नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमधून तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर तर इथे दादा आलेले होते बार्शीवरून आणि पावसाचं वातावरण पण झालेलं होतं. वाटलं नव्हतं म्हणजे येईल असं, पण आला त्या दिवशी पाऊस. पण आम्ही तोपर्यंत मग आत्या म्हणल्या की ज्वारी टाकून घेऊ, मग सगळ्यांनी मिळून ज्वारी टाकून घेतली आणि ताई तर काही नव्हत्या आणि ज्वारी नेमकी टाकली, त्यानंतर मग पाऊस यायला लागला. अशा आत्या भरून देत होत्या ज्वारी ह्यांनी आणि आत्या, आणि आम्ही टाकत होतो मी आणि दादा नेऊन त्याच्यामध्ये त्या कणगीमध्ये.
Hello,
किती भरले ते दाखव, किती भरले आले का?
अर्ध्याच्या वर झाली.
तसं लिंबाचा पाला टाकलेला आहे किडे लागू नये म्हणून. बोरिक पावडर पण लावलेली आहे ज्वारीला आधीच, आणि काडीपिटीचं एक डबडं पण टाकलेलं आहे, त्या त्याने पण किडे लागत नाही म्हणते.
बाहेर ये की बाहेर.
शुक्रवार आणि सकाळचं टायमिंग आहे माझा, चहा ठेवलेला आहे मी आता इथं. आणि छान असं सूर्य पण उगवलेला आहे बाहेर. काल रात्री झाला थोडासा पाऊस आणि आज आमच्याकडे आहे थोडंसं देवदेव. ते काय होणार आहे ते आज तुम्हाला दिवसभर मी शेअरच करणार आहे. तर आधी चहा वगैरे घेते आणि बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर.
चहा वगैरे घेतला. त्यानंतर मी आणि ताईंनी मिळून निवद वगैरे केले. तर इथंच ताई येतात निवद भरते. आधी भातात साखर टाकून निवदावर भरायचं. त्यानंतर सगळा स्वयंपाक वगैरे आम्ही आवरून घेतला आणि मी आले तिकडे कपडे धुण्यासाठी. आणि आत्या पण एक दुसरा देवदेव तिकडे गेलेल्या होत्या. आणि इशू घेत होती माझा व्हिडिओ. कालचा पण जो व्हिडिओ घेतलेला नाही ना, तर ते इशूनेच घेतलेला आहे. इशू पण चांगली मदत करते माझी. तर ती दाखवत होती सगळं इकडचा बाहेरचा आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर वगैरे सगळा. आणि ताई वाळू घालत होत्या, मी धुवून देत होते कपडे. आणि इशू छान असं शेरडं वगैरे सगळं दाखवत होती. गाई पण बसली पलीकडे. ते चाललं होतं मम्मी हे दाखवू का ते दाखवू का. नंतर ह्या आहेत माझ्या नेरल्याच्या नणंदबाई केशरी साडीच्या आणि ते आहेत त्यांचे मिस्टर. तर त्यांना छान भाजी करतात वाटतं नॉनव्हेजची, म्हणून नाही ना ते भाऊंनाच करायला सांगितली होती भाजी. तर कोंबडीचं जे दोन कोंबडे कापलेले होते म्हसोबाला, तर त्यासाठीच म्हणजे निवद वगैरे आधी दाखवायचं होतं. मग ते भाऊ फोडणी टाकायला लागले होते. आधी शिजवून घेतलं होतं हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये. मग गॅसवर म्हटलं नको करायला, मग चुलीवरच केलं होतं नॉनव्हेज. भाकरी फक्त घरात मी करत होते आणि हे पण छोटी इशूलाच घ्यायला लावलं होतं मी. तर तिने घेतले छान शूट आणि छान झालं ती म्हणले सगळेजण भाजी. मी तर काही खात नाही नॉनव्हेज, पण सगळेजण म्हणत होते की छान झालेली भाजी. भाजी वगैरे करायचं ताईंचं आणि भावांचं त्या. तर ह्यांनी आले होते, फौजी आले होते वरच्या रानातून ट्रॅक्टर घेऊन. तिथं खणलं आणि इकडच्या रानात खणायचं होतं.
कोण आहे रे? कोण आहे रे हर्षिनी?
तर इथं मध्ये चूल असल्यामुळं पलीकडच्या साईडने घेऊन त्यांनी रानात ट्रॅक्टर लावला आणि चुलत दिलाचा ट्रॅक्टर आहे. तर थोड्या वेळानंतर ते नांगरणार होते, आल्यानंतर खणणार होते.
हा.
त्यानंतर सगळी भाजी वगैरे झाली, सगळ्यांची जेवणं पण झाली. आत्या पण आल्या होत्या तोपर्यंत आणि ताई ते भाऊ पण गेले. तर असं गेला आमचा आजचा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि इथे चालला होता हर्षूचा खेळ. तोपर्यंत बाय सर्वांना.